हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज घेऊन आलो आहोत सॅटर्डे संडे धमाका ऑफर. मैत्रिणींनो, फक्त 350 रुपयेमध्ये कोणतेही दोन मंगळसूत्र घ्या किंवा तुम्हाला जर दोन सेम मंगळसूत्र हवी असतील तर तसेही मिळतील फक्त 350 रुपयेमध्ये. Any two mangalsutra price is ₹350. मैत्रिणींनो, महाराष्ट्रासाठी शिपिंग फ्री आहे. आउट ऑफ महाराष्ट्रासाठी एक्स्ट्रा ₹30. 30 आणि 36 इंचमधील सुंदर अशी ही मंगळसूत्र आहेत, शिवाय ऑफरमधील आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचे ज्वेलरी कलेक्शन आवडले असेल तर लाईक आणि कमेंट जरूर करा, कारण तुमच्या लाईक आणि कमेंटमुळेच आम्हाला पुन्हा ऑफरमधील ज्वेलरीचे व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रोत्साहन मिळते. मैत्रिणींनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्हाला जी मंगळसूत्र आवडली आहेत त्याचा स्क्रीनशॉट घ्या. बुकिंग नंबर व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तिथे ऑर्डर बुक करा.